घेतल्याशिवाय जाणार नाही. तुम्हाला सगळ्यांना सांगतीये, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा हरामखोर सुटणार नाही.
नमस्कार, क्राईम डायरी तीनशे दोनमध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाला हादरवणाऱ्या उरण येथील प्रकरणाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. उरण येथे एका वीस वर्षीय मुलीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. या प्रकरणानंतर मागील तीन दिवसापासून उरण या शहराने अक्षरशः पेट घेतलेला आहे. येथील नागरिक अत्यंत संतप्त झालेले आहेत. प्रकरण काय आहे नेमके जाणून घेऊया. तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जितके शेअर करता येईल तितके शेअर करा, जेणेकरून यशस्वी हिला न्याय मिळवण्यामध्ये मदत होईल. चला तर पाहूया या प्रकरणाबद्दल. उरण येथे यशश्री शिंदे ही तिच्या आई-वडिलांसोबत राहत होती. तिचे कॉमर्समध्ये शिक्षण पूर्ण झाले आहे. आपल्या आई-वडिलांना नोकरी करून हातभार लावून भविष्यात काहीतरी चांगलं घडवण्याचा ती विचार करत होती, परंतु आयुष्याच्या महत्त्वाच्या वळणावर असतानाच तिच्यासोबत हे कृत्य झालेलं आहे. झालं असं, गुरुवारी यशश्री मैत्रिणीकडे जाण्यासाठी बाहेर पडली होती. ती पनवेल रेल्वे स्थानकादरम्यान गेली असता सायंकाळी साडेचार नंतर तिचा फोन बंद येऊ लागला. त्यामुळे घाबरलेल्या आई-वडिलांनी तात्काळ उरण पोलीस ठाणे गाठले. तसेच यशश्री बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी शोधकार्य सुरू केले. शुक्रवारी सायंकाळी उरण पोलिसांचा फोन खणाणला. पनवेल रेल्वे स्थानकाजवळील झुडपामध्ये लघुशंकेला गेला असतानाच त्याला एक मृतदेह आढळून आला. हा मृतदेह इतका वाईट अवस्थेत होता की त्याचा चेहरा छिन्नविच्छिन्न अवस्थेत झाला होता, तर हातापायाचे लचके तोडलेल्या अवस्थेत होते. या मृतदेहाचे लचके तोडले होते. तसेच तिच्या पाठीवर, छातीवर आणि गुप्तांगावर काही जखमा आढळून आलेल्या आहेत. पोलिसांनी तात्काळ यशस्वीच्या कुटुंबियांना संपर्क साधला. या मृतदेहाच्या हातावरती टॅटूने गोंदलेले होते. यशस्वीच्या आई-वडिलांनी तात्काळ हा यशस्वीचाच मृतदेह असल्याचे ओळखले. तो दुसरीकडे उरणवासी अत्यंत संतप्त झाले. काही दिवसांपूर्वीच बेलापूरमधील एका महिलेचा शीळ डायघर येथील मंदिराच्या सेवेकऱ्यांनी सामूहिक लैंगिक अत्याचार केला होता. त्यानंतर ही अवघ्या काही दिवसातील दुसरी घटना घडली होती. त्यामुळे उरणमध्ये नागरिकांनी बंद पुकारला होता, तर काही सामाजिक संघटनांनी पोलिसांना कठोर कारवाई करण्याची सूचना केली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता यशस्वीच्या वडिलांनी याच परिसरात राहणाऱ्या दाऊद शेख नावाच्या एका व्यक्तीवरती गंभीर आरोप केले आहेत. दाऊद शेख यानेच खून केल्याचा दावा यशस्वीच्या वडिलांनी केला आहे. त्यामुळे पोलिसांचे एक पथक दाऊद शेख याचा शोध घेत आहे. दाऊद शेख हा कर्नाटकमध्ये पळून गेला असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे, परंतु त्याचा शोध अद्याप लागू शकलेला नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये अजून संतापाची लाट उसळली आहे. यशस्वीच्या वडिलांचे म्हणणे आहे की दोन हजार एकोणीसमध्ये यशस्वीच्या वडिलांनी दाऊद शेख याच्या विरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. पॉक्सो कायद्याअंतर्गत कारवाई म्हणजेच अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करणे. यशश्री त्यावेळी नाबालिक होती आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार झाला होता. त्या या प्रकरणानंतर दाऊदला अटक झाली होती. तसेच तो जेलमध्ये त्याने शिक्षा भोगली होती. त्यामुळेच जेलमधून बाहेर आल्यानंतर त्याने हे कृत्य केल्याचा आरोप तिच्या आई-वडिलांनी केला आहे. दाऊद शेखला अद्याप अटक झालेली नसल्याने उरणवासी अत्यंत संताप व्यक्त करत आहेत. येथील महिला भगिनींचं म्हणणं आहे, त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्हीच त्याला धडा शिकवू. ज्याप्रमाणे आमच्या मुलीची हत्या केली त्याचप्रमाणे त्याची त्याचा देखील नायनाट केला जाईल, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. तर काही हिंदुत्ववादी संघटनांनी उरण बंदची हाक दिलेली आहे. दाऊद विरोधात कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. रविवारी काही नागरिकांनी उरण पोलीस ठाण्याला घेराव घातला, तसेच यशश्रीच्या न्यायाची मागणी केली. या घटनेनंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून महाराष्ट्रातील महिला सुरक्षित आहेत का हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. एकीकडे लाडकी बहीण योजना राबवायची, परंतु दुसरीकडे महिलांना वाऱ्यावर सोडले जात आहे, असा सवाल आता नागरिकांकडून विचारला जात आहे. उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची माहिती पोलिसांकडून मागवून घेतलेली आहे. परंतु या प्रकरणात आता काय कारवाई केली जाते याकडे लक-, नागरिकांचे लक्ष लागून आहे. यशश्रीच्या या प्रकरणाची प्रत्येक अपडेट तुम्हाला crime diary तीनशे दोन या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहील. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण यशश्रीला नक्की न्याय मिळेल अशी आपण आशा बाळगूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.